आरक्षणावरून उत्तम जानकर यांनी देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधलाय. सरकार तुमचं मग पवारांना भूमिका कशासाठी विचारता? पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षण देण्याचा शब्द दिला होता, बिरोबाची शपथ घेऊन आरक्षण देतो सांगितलं होतं असंही जानकरांनी म्हटलंय. तुमचेच केंद्रीय मंत्री आरक्षण पायदळी तुडवत आहेत अशी प्रतिक्रिया देखील आता जानकरांनी दिली.
पवार साहेबांनी भूमिका जाहीर केली पाहिजे, धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल. अरे सरकार तुम्ही चालवताय, शपथा तुम्ही खाताय, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाताय, बिरोबाची शपथ खाताय, पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ म्हणून सांगताय आणि तुम्ही इथं पवार साहेबांना विचारताय की तुम्ही आरक्षण देणार आहे का नाही. सरकारमध्ये तुम्ही बसलाय कशाला? सरकार चालवायची अक्कल सुद्धा निश्चितपणानं आपल्या अंगामध्ये लागते.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.